कोंढवा कौसरबाग प्रभाग क्रमांक सव्वीस मध्ये अनधिकृत बांधकामांना ऊत आल्याने स्थानिक नागरिकांनी वेळोवेळी तक्रारी करून देखील बांधकाम विकास विभाग झोन पाचचे अधिकारी विजय पाटील आणि विजय दाभाडे प्रशासन काळात तोंड बघून कारवाई करताना दिसत आहेत. या दोन अधिकाऱ्यांवर येथील स्थानिक नगरसेवकाचा आशीर्वाद असल्याने कारवाई फक्त तोंड बघूनच केली जात आहे. काही दिवसांपूर्वी कौसरबाग परिसरात अनधिकृत पत्र्याचे शेड काढण्यासाठी विजय पाटील यांनी कारवाई करत एका गरीब हॉटेल चालकावर अन्याय केला होता. कारवाईच्या नावावर संपूर्ण हॉटेल जमीनदोस्त करून हॉटेलच्या आतील बाजू उकरून काढली आहे. या चुकीच्या कारवाईबाबत आमचे प्रतिनिधीने अधिकारी यांच्याशी चर्चा केली असता त्यांनी प्रशासन काळामध्ये येथील स्थानिक नगरसेवकाचा दबाव असल्याचं सांगितलं आहे. तसेच नागरिकांकडून माहिती मिळाली आहे की ब्रह्मा काउंटी सोसायटीच्या चेअरमन आणि नगरसेवक मिळून त्रास देत असल्याची चर्चा या ठिकाणी सुरू आहे. या कारवाईसाठी सोसायटीकडून आठ लाखाची देवाणघेवाण झाल्याची चर्चा सुरू आहे. कौसरबाग परिसरात अनेक ठिकाणी रेसिडेन्शियल ठिकाणी अनधिकृत दुकाने सुरू करण्यात आली आहेत. यावर पालिकेचे कर्तव्यदक्ष अधिकारी का कारवाई करत नाही असा सवाल येथील काही समाजसेवक करत आहेत. लवकरच कोंढवा कौसरबाग परिसरातील दुकानदार आणि रहिवासी हे पालिकेवर धडक मोर्चा घेऊन आयुक्तांची भेट घेणार असल्याचे सूत्रांकडून माहिती मिळाली आहे.